कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद श्रीपाद बाबान की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद रामदास बाबान की जय. सद्गुरुनाथ सच्चिदानंद पांडुरंगदादान की जय. अवधूत चिंतन श्रीदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान सब संतन की जय.
तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवानो. अवतार तुम्हा धराया कारण, उद्धाराया जन जड जीवा. वाढावया सुख भक्तिभाव धर्म, काळ कुळाचार नाम विठोबाचे. तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी, तैसे तुम्ही जन संत जन. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुमचे. मी ठेविते मस्तक ज्या ठिकाणी, तेथे सद्गुरु दादा तुमचे पाय दोन्ही. काय प्रवचन कीर्तन म्हणजे काहीच येत नाही बरं का, फक्त सद्गुरूंचा निरोप तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे म्हणून. आणि दादा भाऊंची इच्छा, म्हणजे मला वाटत पण नव्हतं, म्हणजे आता इच्छा नव्हती, पण आता भाऊंची इच्छा असल्यामुळे इथं दोन आता दिंडीचं 10वं वर्ष आहे. आणि आजचा आता मी तर माझ्या मनात सकाळपासून म्हणते की आज गेवरायचे, उद्या गेवरायचे, सगळे जाते मग आपल्या दिंडी म्हणजे नाही का सगळ्यांच्या छायेखाली सगळं होत असतं. फक्त म्हणजे काय असेल ती सद्गुरूंचं, पण मला असं माझ्या अंतकरणाला तळमळ वाटत होती की ते जाणार आहेत म्हणल्यावर म्हणजे लगेच थोडस हे वाटतं. आणि घरी जायचंय आता, जो दिवस जवळ आले की घरची आठवण येते, आणि जोपर्यंत आहे तोपर्यंत नाही, दिंडीत जायचंय, दिंडीत किती आनंद वाटतो, किती यायचं म्हणल्यावर किती तळमळ असते, पण ते नाही, सगळे सद्गुरू दादा पूर्ण करतात. आणि आपल्याला आपण सगळेजण माहेराला म्हणजे आपल्या पांडुरंगाच्या दर्शनाला चाललोय, पण आपण जर तेवढे भावाने जर त्यांना जर पांडुरंगाला पाहायचं असलं ना, विश्वासाने भावाने तिथपर्यंत जायचं असलं तर पांडुरंगच आपल्याला जाग्यावर दर्शन येतो. फक्त आपण भावाने तिथपर्यंत शरण गेलं पाहिजे. पांडुरंग जाग्यावर आता काय म्हणते तिथं दर्शनाला ये, पण ही वारी म्हणजेच आपलं खरंच पांडुरंगाचं दर्शन चाललेलं आहे बरं का. दररोज आपण ऐकतोय, चिंतनाला बसतोय, हेच आपलं खरं पांडुरंगाचं दर्शन आहे.
म्हणजे दादा काय सांगा, म्हणजे मला दादांचं कसं वाटतं की संत कशासाठी आपल्याला ज्ञान देतात आणि सगळं सांगण्यासाठी कुठं पांडुरंग आहे, कुठं काय ते सांगतात. आणि तुकाराम महाराजांचा अभंग काय घेतला की खरंच संत काय असतात हो, खरंच संतांची किंमत नाही कळू शकत. संत सर्वांगीण गुणांना संपन्न झालेला असतो आणि या आपल्या अज्ञानी जीवाचा उद्धार करण्यासाठी संत जन्माला येत असतात. आताच भाऊंनी सांगितलं, राजभाऊंनी सांगितलं दादांचे अनुभव कसं ऐकावं वाटायचं, काय त्यांचे अनुभव असं वाटायचं संपूच नाही. म्हणजे अनुभव असले ना, मला तर दिंडीत यायची खूप, म्हणजे माझा एक अनुभव सांगते, दिंडीच्या 8 दिवसापूर्वीचाच अनुभव सांगते. दिंडीत खूप इच्छा असते आणि आपल्याला वारंवार सतत संत जागे करतात बरं का. आपण साईडला जर गेलो ना, संत बरोबर जागे आणतात आणि ते कशाच्याही रूपात आपल्याला जागे आणतात. जर थोडं जर मन बाजूला गेलं ना, तर की भांडी घासायला पाणी घ्यायचं होतं, बॅलर भरलेला होता आणि त्यातला टपात पाणी घ्यायचं होतं आणि त्याच्या शेजारी इतका मोठा नाग होता, खूप मोठा नाग होता. ती लगेच आलं दिसलं मला पुढं की लगेच मी दादांचं नाम म्हणजे दादांचं नामस्मरण चालू केलं आणि अण्णांना आवाज दिला. आवाज दिला की मला ती खरंच दादांच्या रूपात मला तो सांगायलाच आला असं की अगं तू बाई किती कडक, म्हणजे तू काम काम करती कस, म्हणजे कडकडकना करती, पण तो सांगायला आला असं की तुझं आयुष्य किती दिवस राहिले, नाम साधना करा तुम्ही, आयुष्य किती दिवस राहिले, फक्त जर तुला आज ठेवायचं नसतं तर तू एका क्षणात म्हणलं तरी गेली असती. आणि तू जर कितीही कामधंदा करायला माझं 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 करत असलं तरी आज जर काही झालं असतं तर 3-4 लाख रुपये पुरले नसते. म्हणून त्याच्या रूपात मला दादांनी सांगावं की तुम्ही काय करा, म्हणजे त्याच्यापासून चिंतन करा, नामस्मरण, म्हणजे त्याच्या रूपात आपल्याला सांगायला आलं. म्हणून खरंच आपण नामाला नाही बरं का विसरायला पाहिजे. आणि तिथपर्यंत भावाने जर गेलं ना, आपल्याला कुठं पण दादा साक्षात दर्शन देतात, फक्त आपण त्याला विसरायला नाही पाहिजे. आणि अंतकरणात आपल्याला थोडं काय झालं की आता शाळेत जर बघा, शाळेत जर थोडं एक दुसरा पहिला दुसरा नंबर आला की लगेच आम्ही असं अहंकाराने वागतो. तसं आपल्याला दादा आपल्याला प्रत्येक वेळी क्षणोक्षणी दर्शन देतात, क्षणोक्षणी सांगतात की नाही, गर्वाचे घर खालीच असतं बरं का. आणि खरंच आपण दिंडीत एवढं चालतोय होतोय, किती प्रेमाने हो, आणि किती लोक सगळीकडे, किती गावचे लोक असते, एक गावातले लोक जर असले ना तरी जमत नाही, किती थोडे लोक असले तरी एवढं म्हणजे प्रेम जिव्हाळा राहत नाही. आपण किती सगळे गावचे लोक जर मोजले तर किती गावातले लोक असतात आणि सगळं एकत्र मेळाव्याने चालतात, खूप आनंद वाटतो. आणि हेच आनंद खरं आपल्याला टिकवायचा आहे बरं का, आणि शेवटपर्यंत टिकावं. किती तळमळ असती महात्म्यांची, किती तळमळ असती. म्हणून मला तुकाराम महाराजांचा खूप ही अभंग खूप आवडतो. खरंच त्यांच्या अंगात चंदनासारखे गुण असतात आणि त्यांच्यासारखं म्हणजे खूप आनंद वाटतो असं यायचं म्हणलं तरी. आणि दादाभाऊची पण किती तळमळ असते आणि संत असेच असतात बरं का, नाही समजून त्यांच्या अंगातले गुण नाही, पण आपण खरंच जाणलं पाहिजे. दादा म्हणायचे का हो, रात्रीच भाऊनी किती भारी आपल्याला दादा भाऊंनी सांगितलं की दादा म्हणायचे की हेच लेकर त्यांनाच आधी जीव घाला. मग तसंच महात्म्याचं कामच तसं असतं बरं का. आणि महात्मा असाच असावा. असं परत दुसऱ्या दिंडीत गेलं ना, नाही असं आपल्याला महात्मा बघायला भेटणार. शेजारीच आपण चालत होतो तर तीच लोक म्हणत होते की ह्या दिंडीसारखं दोन दोन लाईनची लाईन करा आणि या दिंडीसारखं आपण चाला. म्हणजे इतकं नियोजनबद्ध असतं. ही कुणाची कृपा असती? भगवंताची, दादांची कृपा असती बरं का. आणि ते पाठीशी जर असले ना, आपल्याला कुठंच काही कमी नाही. तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं स्वामी समर्थ नाहीत का सांगत, तसेच आपले दादा आहेत. आणि प्रत्येक आता कोण कोण कसं म्हणतं की आम्ही या देवाचं करतो, त्या देवाचं. मग 2000च्या नोटमध्ये 10ची नोट येते, 20ची नोट येते, 50ची, सगळ्या नोटा येतात. आणि मग तसं 2000ची नोट म्हणजेच आपलं नामस्मरण आहे, फक्त त्याला विसरायचं नाही. आणि त्याला भावाने जर शरण गेलं ना, नाही तुमचं सक्सेस 100% पूर्ण काम होणार. फक्त आपण भावाने शरण गेलं पाहिजे आणि विश्वास तेवढा पाहिजे. जरी इकडं तिकडं जरी सगळ्यांच्या जीवनात दुःख येत असतं बरं का, आणि सुख दुःख माणसाला पाहिजेनच बरं का. म्हणजे दुःख आल्याशिवाय नाही परमार्थाची किंमत कळू शकत. त्यामुळे दुःख येतच असतं आणि दुःखाला सामोरं जायचं. ज्याचं त्याचं कर्म कर्म असतं बरं का असं. परमार्थ करत असताना सुख दुःख येतच असतात. आता बघा, रामाला पण वनवास भोगावा लागला, सीताला वनवास भोगावा लागला, मग मला वाटतं देवाला वनवास भोगावा लागला. मग आपल्याला नाही का काहीतरी आपलं वाट्याला कर्म आलेलं असतं, म्हणून ते आपण भोगायचं. कधीच म्हणायचं नाही की मला असं असं का देवाने दिलं तसं. पण होतं तसं, दुःख आल्यावर माणूस साईडला जातं, पण त्या दुःख आल्या साईडला गेल्यावर मार्गाला आणायचं काम हे आपले संत लोक करत करत असतात. आणि संत आपल्याला वारंवार सांगतात, भाऊंनी सांगावं, त्यांनी सांगावं, नाही हे असं, हा बरोबर आहे तुमचं. मग आपण साईडला गेलं तरी ते आपल्याला जाग्यावर आणायचं काम करतात. म्हणून ते चंदनाचे गुण त्यांच्या अंगात असतात. आणि कधीच आपण म्हणजे खचून न जाता कर्म ज्याचं त्याचं भोगावं लागतं. आणि कर्म जरी आलं वाट्याला तरी ते आता पहा, माऊलींना तर किती त्रास झाला, म्हणजे लहान वयातच इतका त्रास झाला, मग त्यांच्या इतकं तर आपल्याला नाही. म्हणून त्यांचं असताना काय असेल ती भोगत भोगत म्हणजे आपण आपला, आणि एक दिवसाचा माणसाचा उद्याची पण आपली गॅरंटी नाही ना. मग आहे तोपर्यंत समाधान आणि सुखाने. जरी मी जरी बाजूला गेले ना तरी महाराजांनी वरवर सांगावं हे असं नाही ते तसं, हा मग तुमचं. आणि माझी मला खरा अनुभव आलाय, मी जर त्यांच्या चुकीचं जर थोडं वागले ना, लगेच मला क्षणाला लगेच अनुभव येतो. हाच म्हणजे मला त्यांचं काय असेल ती म्हणजे मला लगेच जाणीव होती की हा माझं चुकतंय. मग त्यांनी लगेच, मग संत असेच असतात बरं का, आपण बाजूला गेले ना त्यांनी सारखं सांगावं हे असं ते तसं. मग दादा बघा ना, 8 दिवसाला ते म्हणजे आत्या म्हणले की दादा 15 दिवसाला यायचे, महिन्याला यायचे आणि दादा आले ना इतका आनंद वाटायचा, खूप आनंद वाटायचा. मग दादा यायचेत म्हणून आधीच कळायचं आम्हाला की दादा येणार आहेत म्हणून आज. मग एवढा आपला भाव तयार झाला पाहिजे नाही का. संत येती घरा तोची दिवाळी दसरा. मग खरंच आता आपण प्रत्येक सण करतो, पण खरंच संत ही जर दिंडी म्हणलं ना, दिवाळीचा सण सुद्धा आपल्या पुढं कमी वाटणार, पण ही दिंडी इतकी आनंदी वाटते आणि इतकी ओढ असती. मला तर घरनं वाटतं म्हणजे येईपर्यंत वाटतच नाही मी येईन येईन म्हणून, नुसतं घोकायचं घोकायचं, पण काय माहिती सक्सेस होतंय का नाही म्हणून. पण नाही, आपल्या भावाने जर आपण तिथपर्यंत हे असल्यावर आपली दादांना पण काळजी असते बरं का. म्हणजे मला वाटतं दादांना पण काळजी, दादा पण आपल्याला घेऊन जातात. कसं नामस्मरण करून करून आपण धुणं कपडे धुवायला जर दगड जरी असा खरबोडा असला ना, कपडे धुवून धुवून असा मऊ होतो, तसं आपलं चिंतन आणि अंतःकरण मऊ, लीन, नम्रता तयार होती. मला पण खूप राग यायचा बरं का, माझ्या अंगी पण खूप वाईट गुण होते, पण ती नामस्मरणाने बरोबर वाईट गुण बाजूला जातात आणि चांगले गुण आपल्या अंगीरूप होतात. आणि खरंच संतांचं जे सांगतेत ना, मग खरंच त्यांच्या ह्याच्यानुसार जर खरं केलं म्हणजे परमार्थ जर चालू ठेवला ना, नाही आपल्याला दादा काहीच कमी करून देणार नाहीत. आणि ताईंची पण खूप म्हणजे आठवण येते ताईंची, त्यांची पण थोडी सेवा करायला भेटली, पण जास्त नाही भेटली. पण ताई खरंच दादांच्या रूपात कधी कधी दर्शन देतात. ताई म्हणतात नाही बरोबर आहे, असंच चाललंय, असं फक्त भावाने तिथपर्यंत शरण जा आणि चिंतन, एवढंच बोलून थांबते. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, सद्गुरुनाथ सच्चिदानंद श्रीपाद बाबान की जय, सद्गुरुनाथ सच्चिदानंद रामदास बाबान की जय, सद्गुरुनाथ सच्चिदानंद पांडुरंग दादान की जय, संगीता माईन की जय.
धन्यवाद ताई. काय असतं ते जास्त बोललो तर त्याची मजा कमी होईल महाराज, पण काही वेळेस बोलणं पण आवश्यक असतं. जसं दादांनी एवढं मोठं कार्य केलं महाराज, पण हे पाठीमागचे जे मंडळी असतात ना सांभाळणारे, त्यांचा त्याच्याही पेक्षा मोठा मोठा वाटा असतो. कारण कुटुंब सांभाळणं हे आपल्याला काही वेगळं सांगायची गरज नाही. सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळायच्या, घर सांभाळायचं. जेव्हा घरचे माणसं घर सांभाळतात ना, तेव्हा एखाद्या व्यक्तीला कार्य करता येतं. मग जसं दादांच्या पाठीमागं सगळेच असतील, त्यांनी कुटुंबाचा सांभाळ केला म्हणून दादांना आपल्यासाठी वेळ भेटला. तसंच अनर्थे भाऊ असतील, सगळेच महात्मे त्यांच्या कुटुंबाने सगळी जबाबदारी स्वीकारली म्हणून आपल्याला ते सहज उपलब्ध झाले महाराज. म्हणून असं ताईंनी पण जरी असेल बरं का, आम्ही त्या जाणते, आम्हाला कळतं सगळं, पण तुम्ही जेव्हा घरच्या जबाबदाऱ्या सगळ्या सांभाळाल ना, तेव्हा महाराज आम्हाला उपलब्ध होतील आणि जो दादांचा निरोप आहे तो आमच्यापर्यंत येईल. म्हणून हे सगळेच महात्म्यांचे जे घरचे असतात ना महाराज, त्यांचं कार्य त्यांच्यापेक्षाही मोठं असतं, पण ते लक्षात येत नाही. पण आपण इतकेही काही अडाणी नाही का आपल्यासारख्याचे ते लक्षात येऊ नये. म्हणून तुम्ही जेवढं घर सांभाळणार आहे तेवढा आम्हाला हा प्रेमाचा अनुभव भेटणार आहे आणि जे योग्य वेळेला असेल ते सद्गुरू दादा आपल्याकडून करून घेणारच आहे. म्हणून खूप खूप धन्यवाद ताईंना.
खऱ्या अर्थाने एक.